नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण गावठी दोडक्याचं कोकणात सांबार म्हणतात, काही लोक आमटी पण म्हणतात, तर ते बनवूया आपण. तर इथे बघा मी दोडकं घेतलंय. आता दोडक्यात ना पण दोन तीन प्रकार आहेत. हे तर गावठी कोकणात जे बनतात आत्ता फक्त पावसाळा जाईपर्यंत, म्हणजे गणपती झाला की हे मिळायचे बंद होतात, म्हणजे हे जून होतात असे, त्याच्यामुळे मिळणं कोकणात बंद होतं याचं. आणि नंतर मग बाराही महिने ज्या भाज्या येतात ना तर त्यांच्याकडे दोडकं मिळतं, पण ते थोडं वेगळ्या प्रकारचं असतं घाटावरचं, काय त्याला घोसाळी व-, वगैरे पण म्हणतात. पण ह्या दोडक्याची आमटी किंवा जर सांबार म्हणाल ना, एक नंबर बनतं, काय चव असते. आणि पण ना जास्त बाराही महिने मिळत नाही, तोच तर प्रॉब्लेम आहे. ह्याचे वेल असतात त्याच्यामुळे ते मरून जातात जसंही ऊन पडायला लागलं तर. ऊन ह्यांना सहन होत नाही. आणि तसं कोकणात ऊन पण भरपूर असतं, पाऊस पण भरपूर असतो, थंडीही भरपूर असते, त्याच्यामुळे उन्हाच्या सीझनमध्ये हे वेल टिकत नाहीत किती पाणी दिलं तरी. तर आत्ता मस्तपैकी श्रावण पण चालू आहे आणि गणपती पण येणार आहेत, तर खूप साऱ्या गावातल्या भाज्या, रानभाज्या भरपूर कोकणात मिळत आहेत आणि एकदम ताज्या ताज्या. तर इथे बघा आपण तर दोडक्याचं असं साल काढून घेतलंय व्यवस्थित. तर खूप जण फक्त शिरा असतात त्या काढतात, तर मी पूर्ण साल काढले कारण माझ्या मुलांना साल ते कडक असतं त्याच्यामुळे आवडत नाही. खरं सालातच, अं, चव जी असते सगळी ती सालातच असते, त्यामुळे थोडं साल ठेवलं तरी चालेल. एकदमच मी काढलंय एवढं नाही काढलं तरी चालेल, शिरा नुसत्या काढून टाकल्या तरी चालतात, छान आमटी बनते त्याची. तर इथे बघा मी पहिलं त्याला असं व्यवस्थित तासून घेतलं आणि तुकडे केले त्याचे असे. त्याच्यानंतर आपण ना चण्याची डाळ आहे तर ती उकडत ठेवली आहे धुवून कुकरमध्ये. आता ही सालं आहे ह्याची चटणी बनवली जाते, पण आत्ता आपल्याकडे वेळ नाही आहे त्याच्यामुळे आपण चटणी नाही बनवत आहोत. आपलं दोडकं कट करून झालेलं आहे इथे बघा असं. आणि मी, अ, सांबाऱ्यासाठी चणा डाळ किंवा तूर डाळ वापरते. आणि हे आमचं कोकणातलं सिक्रेट वाटण म्हणजे खोबरा छान असं भाजून घेतलंय, कांदा भाजून घेतलाय आणि थोडीशी लसूण एकदम खमंग भाजून घ्यायची. आणि जर तुमचा मसाला एकदम ठसकेबाज नसेल तर थोडेसे मिरी टाकले तरी चालतात, किंवा जेव्हा मसाला जुना व्हायला लागतो तर त्यावेळेस थोडंसं आम्ही मिरी वापरतो. आत्ता ताजा आहे, मेमध्येच केला आहे ना. तर इथे बघा डाळ आपली छान अशी उकडली आहे, ही चण्याची डाळ आहे. तर आता ह्याच्यामध्ये मी हे दोडकं गॅसवरून उतरवलंय बघा, आपली, अ, आपला कुकर गॅसवर नाहीये तर मी खाली ठेवलंय, कारण दोडक्यात ऑलरेडी खूप पाणी असतं आणि एका वाफेबरोबर ते शिजतं. तर दोन चार शिट्ट्यात तसं पाणी कशाला करून टाका, कारण त्याचा फ्लेवर पण मिळतो ना आपल्याला खायला. म्हणून मग मी असंच टाकले गरम गरम डाळीमध्ये आणि झाकण लावून ठेवणार त्याला. तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया.
तोपर्यंत हे ह्यालासुद्धा छान दोडक्याला ऊब येईल, एका उभेतच ते शिजतं. आता फोडणीमध्ये बघा आपण पॅनमध्ये टाकलं आहे तेल, तेलात टाकली लसूण, थोडा कांदा मिक्स टाकूया आपण इथे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जिरा मोहरी टाकू शकता फोडणीमध्ये. मी थोडा हिंग टाकलाय, कारण तसं बघितलं ना तर माझा मालवणी मसाल्याचा व्हिडिओ चॅनेलवर आहे. तुम्ही बघा माझ्या मालवणी मसाल्यामध्ये हिंग पण आहे, जिरं पण आहे, मोहरी पण आहे टाकलेली, भाजून सगळं टाकलेलं आहे मी. मी मी काही आमट्यांमध्ये फोडणीला जिरं आणि मोहरी मोहरी नाही टाकत, तर मी इथे नाही टाकली आहे. थोडासा हिंग टाकणार आहे मी, पावडर हिंग आहे तो. आधी फोडणी छान अशी परतून घेतली आहे बघा, तर असं व्यवस्थित. त्यानंतर आपण जे दोडकं आणि डाळ उकडून घेतली आहे, दोडकं असंच टाकले, डाळ उकडून घेतली आहे, तर ती पहिला आपण मालवणी मसाला टाकणार, नंतर दोडकं आणि डाळ ओतणार आहोत. तर हा मी एकच मसाला वापरणार आहे, कारण मा मी बोलले ना तुम्हाला माझ्या मसाल्यामध्ये सगळं काही आहे, जेवढे आपण मसाले बाहेरचे वापरतो तेवढं. तर तुम्ही माझा मसाल्याचा सुद्धा व्हिडिओ तो चॅनलवर जाऊन बघा. तर एकच मालवणी मसाला आपण टाकला इथे. आणि मी हे जे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोडकं आणि डाळ ओतते आतमध्ये, आणि हे सगळं व्यवस्थित ढवळून घेणार आहे मी. आणि ह्याच्यात मी आता आपण जे वाटप केलं आहे तर ते पेस्ट करून घेतलं आहे, ते थोडंसं टाकणार, सगळं नाही टाकणार आहे, जेवढं पाहिजे तेवढं, कारण कोकणात नाही म्हटलं दोन तीन दिवसाचं वाटण आम्ही करून ठेवतोच, कारण आम्हाला लागतंच जेवणाला. इथे चवीपुरतं मी मीठ टाकलं आहे आमटीच्या, आणि हे वाटण टाकलं हे बघा, मला जेवढं पाहिजे तेवढंच टाकलं आहे मी, बाकीचं तसंच ठेवलं. कधी वाटून ठेवतो, कधी भाजून ठेवतो वाटण, पण आमच्याकडे कोकणात वाटण हे प्रत्येक आमटीत लागतंच लागतं. तर इथे बघा मी जेवढं पाहिजे तेवढं वाटण टाकलं आणि थोडं पाणी टाकणार आहे, जेवढं घट्ट पातळ पाहिजे तेवढं. आणि एक दणकावून ह्याला मी उकळी काढणार आहे मस्तपैकी. आणि मी थोडंसं कोकम पण टाकलं आहे ह्याच्यामध्ये उकळी आल्यानंतर. आणि इथे मस्तपैकी आपलं हे दोडक्याचं सांबार तयार झालं आहे. तर हे तुम्ही भाज्यांबरोबर पण खाऊ शकता, आणि आमच्या कोकणात जास्तीचं जर सुख्या सुकटांबरोबर पण खाल्लं जातं, बांगडा किंवा धोडी असतं आमच्याकडे. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा मालवणी पद्धतीने दोडक्याचं सांबार तयार झालं आहे. तुम्ही तुम्हाला आवडेल त्या पद्धतीत, आवडेल त्या भाजीबरोबर खाऊ शकता, पण कधीतरी माझ्या पद्धतीने सुद्धा ट्राय करा. सुखा बांगडा किंवा सुखा धोडी भाजून ह्याच्याबरोबर जेवून बघा कोकण पद्धतीने. आमच्याकडे म्हणणार दोन घास जास्तच खाणार तुम्ही. तर इथे असं आपलं दोडक्याचं सांबार तयार. धन्यवाद.